आइंदा से ऐसा स्टंट नहीं करूंगा मैं, बंद कर दिया गाइस, तुम भी मत करने का।
Navapur bus stand bike rider प्रकरण. नवापूर बसस्टँडवर बेफाम बाईक रायडरनं जीवाशी खेळ केलाय. अठरा तारखेला दुपारी दोन अडीच वाजेच्या सुमारास एका युवकानं बसस्टँडच्या मध्यभागी एक चाकी स्टंट करून प्रवाशांच्या सुरक्षेला थेट धोका निर्माण केलाय. या प्रकारानंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत त्या बाईक रायडरला पकडलं. पोलीस स्टेशनमध्ये नेल्यानंतर त्याने स्वतःची चूक मान्य करत माफी मागितली.
मैं अठारह तारीख को बस स्टैंड पे आया था ये अपना नवापुर में, तो मैंने एक स्टंट करा था, तो बहुत खतरा है। अभी आइंदा से ऐसा स्टंट नहीं करूंगा मैं, बंद कर दिया गाइस, तुम भी मत करने का।
मात्र फक्त माफी मागून थांबणं पुरेसं नाही. अशा स्टंटबाजांवर कठोर कारवाई झाली तरच समाजात योग्य संदेश जाईल. होते हा प्रश्न अजूनही कायम आहे. नागरिकांची ठाम मागणी, बसस्टँडवर कायमस्वरूपी कडक गस्त ठेवावी. पोलीस फक्त उभे राहू नयेत, मागे पुढे फेऱ्या माराव्यात आणि अशा बेफाम बाईक रायडरवर तात्काळ कठोर कारवाई व्हावी. नवापूर बसस्टँड हा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा मुख्य आधार आहे. गाड्या सुटल्यावर विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने बसस्टँडवर जमा होतात. संध्याकाळी साडेपाच वाजता शाळा सुटल्यावरही प्रचंड गर्दी होते. त्यामुळे बसस्टँडवर रोजचाच गोंधळ सुरू असतो. त्यामुळे पोलीस प्रशासनाने विशेष लक्ष देऊन दररोज फेऱ्या मारणे अत्यावश्यक आहे. पालकांची जबाबदारी ही तितकीच मोठी आहे. प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांच्या मोबाईलवर लक्ष ठेवावं. माझा मुलगा सोशल मीडियावर काय पोस्ट करतो, कुठला व्हिडिओ अपलोड करतो हे दररोज तपासणं हीच खरी पालकांची जबाबदारी आहे. कारण समाजात चुकीचा संदेश जाऊ नये याची काळजी केवळ पोलिसांचीच नाही तर पालकांनीही घ्यायला हवी. थोडक्यात काय तर बसस्टँडवरील बेफाम रायडिंग थांबविण्यासाठी पोलिसांनी कठोर कारवाई केली, स्टंटबाजाला पकडलं आणि त्याने माफी मागितली. पण यापुढे फक्त माफीवर न थांबता अशा प्रकारांना कायमचा आळा घालावा हीच नागरिकांची ठाम मागणी आहे. नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. charcha.navapur, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.